आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा आपली त्वचा असते आणि ही त्वचा जर निरोगी आणि नितळ अशी असेल तर व्यक्तिमत्व आणखीनच खुलून दिसते. त्वचा ही गोरी असो किंवा सावळी, तिचे आरोग्य हे चांगले असणे आवश्यक आहे. चेहऱ्याची किंवा इतर शरीराची जी त्वचा आहे यांचे आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी आपण विविध बाह्य उपचार करत असतो, परंतु आज आपण ही जी त्वचेची कांती आहे ही नितळ राहण्यासाठी आणि त्वचेचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपला आहार कशा प्रकारचा असावा याविषयी आज आपण संपूर्ण माहिती बघूया. नमस्कार, मी doctor Sheetal Lomte, Ayurveda for all या चॅनलमध्ये आपले स्वागत करते आहे. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्या त्वचेचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आणि त्याच्या आहाराविषयी बोलण्यापूर्वी ही त्वचा कशापासून बनलेली आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. आपल्या शरीरामध्ये 7 धातू असतात असे मी नेहमीच सांगते, जसे रस, रक्त, मांस, मेद, मेद म्हणजे फॅट, अस्थि, अस्थि म्हणजे बोन, अस्थिमज्जा, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र. स्त्रियांमध्ये शुक्र हे स्त्रीबीज असते आणि पुरुषांमध्ये शुक्र हे शुक्राणू असते. अशा 7 धातूपासून आपले शरीर हे बनलेले असते. हे जेवढे चांगल्या प्रकारचे, चांगल्या प्रतीचे असते तसे आपले आरोग्य चांगले असते. यापैकी रस आणि रक्तधातू हे जे आहेत यापासूनच आपली त्वचा ही बनलेली असते. म्हणजे जर रस आणि रक्तधातूचे पोषण होईल अशा प्रकारचा जर आपण आहार आपल्या दैनंदिन जीवनामध्ये घेतला तर आपली त्वचा ही नक्कीच चांगली राहते. आपले रस आणि रक्तधातू जर दूषित असतील किंवा त्यांचे पोषण योग्य प्रकारे झाले नाही तर ते आपल्या त्वचेवर लगेच दिसायला लागते आणि इतर धातूंचे पोषणही उत्तरोत्तर होत असते. म्हणजे आपल्या आहारातून जर सर्वप्रथम रस आणि रक्तधातूचे पोषण होत असेल तर त्यानंतर मांस धातू, त्यानंतर अस्थि धातू असे उत्तरोत्तर त्यांचे पोषण हे होत असते. जर आपला आहारच चांगला नसेल आणि यापैकी या 7 धातूपैकी पहिले 2 धातूच जर चांगले पोषित झाले नाही तर आपले आरोग्य देखील चांगले होत नाही. त्यामुळे त्वचेवर थोडा जरी आपला परिणाम झाला तर आपण समजून घ्यायचे की आपला आहार हा योग्य प्रकारचा नाही. आपली ही त्वचा ही कोणत्याही रंगाची असो, सावळी असो, गव्हाळ असो किंवा गोरी असो, हे त्यांच्या प्रकृतीनुसार, व्यक्तीच्या प्रकृतीनुसार त्याचा रंग हा ठरलेला असतो. हा ठरलेला रंग आपल्याला बदलता येत नाही. त्यामुळे रंग गोरा करणाऱ्या क्रीम आणि साधनांच्या मागे लागणे सोडून द्यावे. त्याऐवजी जो आपल्या त्वचेचा रंग आहे तो नितळ आणि कांतिमय कसा राहील याकडेच आपले लक्ष असणे गरजेचे आहे.
त्यासाठी आपल्या आहारामध्ये पोषक तत्वांचा समावेश असणे आवश्यक आहे आणि ही पोषक तत्वे देखील नियमितपणे आहारात असणे गरजेचे आहे, कारण पी हळद आणि हो गोरी हे असे होत नाही हे आपल्यालाही माहिती आहे. त्वचेच्या आरोग्यासाठी आपल्या आहारामध्ये प्रोटीन हे योग्य प्रमाणात घेणे आवश्यक आहे. आपल्या त्वचेच्या पेशी ह्या काही दिवसानंतर मृत पावत असतात आणि त्या बाहेर देखील टाकल्या जातात, त्यालाच आपण डेड स्किन म्हणतो. परंतु ज्या नवीन पेशी जन्माला येत असतात किंवा उत्पन्न होत असतात त्यांना चालना देण्याचे कार्य हे प्रोटीन करत असते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये प्रोटीनचा समावेश असणे आवश्यक आहे. मग हे प्रोटीन मिळते कशातून? सर्व प्रकारच्या डाळी, कडधान्ये, दूध, दुधाचे पदार्थ, तूप, लोणी, ताक, दही, पनीर, चीज या पदार्थांमध्ये प्रोटीन हे खूप जास्त प्रमाणात असते. त्यामुळे या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये आवर्जून करावा. विविध तेलबियांमध्ये देखील प्रोटीन खूप जास्त प्रमाणात असते, जसे तीळ, जवस, शेंगदाणा, मोहरी, सूर्यफूल यामध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असते. यांचा समावेश आपल्या आहारामध्ये नियमितपणे करावा. जसे तीळ, जवस आणि सूर्यफूल यांचे चटणीच्या स्वरूपात आपण सेवन करू शकतो. तसेच भाज्यांमध्ये देखील यांचा कूट टाकल्यास आपल्या शरीरातील प्रोटीनची जी गरज आहे ही पूर्ण व्हायला मदत होते. जर व्यक्ती नॉनव्हेज खात असेल तर त्यांनी आवर्जून 8 दिवसातून 15 दिवसातून एकदा नॉनव्हेज आपल्या आहारामध्ये घ्यावे, ज्यामध्ये चिकन, मटन, मासे यांचा समावेश असावा. अंडे देखील आठवड्यातून 2 वेळा नियमितपणे खाल्ल्यास आपल्या शरीराची जी काही प्रोटीनची गरज आहे ही पूर्ण होते. विविध व्हिटॅमिन्स जे आहेत त्यामुळे देखील त्वचेचे आरोग्य हे चांगले ठेवायला मदत होते, ज्यामध्ये vitamin A, B, C, D आणि ई हे व्हिटॅमिन्स त्वचेच्या आरोग्यासाठी शरीराला आवश्यक असे असतात. व्हिटॅमिन एची जर कमतरता जाणवत असेल तर त्वचेवर पांढरे चट्टे यायला लागतात, तसेच त्वचा ही कोरडी व्हायला लागते. व्यक्तीला प्रकाश हा सहन होत नाही, याबरोबरच श्वसनाचे देखील आजार हे होऊ शकतात. मग व्हिटॅमिन ए मिळते कशातून? तर हिरव्या पालेभाज्या, पत्ताकोबी, गाजर, पपई, टोमॅटो, दूध, लोणी, साय, बटाटे, संत्रे, मटार, आंबे, केळी, सोयाबीन खजूर यातून व्हिटॅमिन ए हे भरपूर प्रमाणात मिळते. म्हणजे या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये आवर्जून असायला हवा, म्हणजे आपल्या त्वचेचे आरोग्य हे चांगल्या प्रकारे राहते. व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे अपचन, भूक न लागणे, शरीरात रक्ताची कमतरता होणे, वारंवार तोंड येणे हे आजार होतात. जर व्हिटॅमिन बीची कमतरता असेल आणि आपल्याला अपचनाचा त्रास असेल, भूक लागत नसेल तर आपण योग्य प्रकारचा आहार घेत नाही आणि खाल्लेला आहार देखील हा व्यवस्थित पचत नाही. म्हणजेच आपले जे धातू आहेत, रस, रक्त धातू याबरोबरच इतर धातू देखील यांचे पोषण देखील चांगल्या प्रकारे होत नाही. त्यामुळे व्हिटॅमिन बीचा समावेश आपल्या आहारात आवर्जून असणे गरजेचे आहे. यामध्ये इतर धातूंबरोबरच आपली जी त्वचा आहे याचे देखील आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. व्हिटॅमिन बी हे हिरव्या पालेभाज्या, मुळा, टोमॅटो, रताळी, केळी, सालीच्या डाळी, गहू, तांदूळ, तूप, मटार आणि गोड फळे यामधून व्हिटॅमिन बी आपल्याला भरपूर प्रमाणात मिळत असते. त्यामुळे या पदार्थांचा समावेश नियमितपणे आपल्या आहारात असायलाच हवा. व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे आपल्याला विविध प्रकारचे त्वचा रोग हे होऊ शकतात. तसेच विविध हिरड्यांचे आजार देखील हे होऊ शकतात. त्यामुळे व्हिटॅमिन सी आपल्या आहारात योग्य प्रमाणात असणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या त्वचेचे आरोग्य चांगले ठेवायला मदत होते. व्हिटॅमिन सी कशामध्ये मिळते? तर जी काही आंबट फळे आहेत यामध्ये हे व्हिटॅमिन सी असते. जसे लिंबू, संत्रा, मोसंबी, आवळा यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे या फळांपैकी कोणतेही एक फळ नियमितपणे आपण दररोज खायला हवे. भाज्यांमध्ये टोमॅटो, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, मटार, कच्च्या भाज्या किंवा मोड आलेले कडधान्य यामध्ये देखील व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे या भाज्यांचा, या फळांचा समावेश आपल्या आहारामध्ये नियमितपणे करावा. त्यानंतर चौथे व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे त्वचा ही निस्तेज अशी दिसायला लागते. त्वचा फिकट आणि निस्तेज जेव्हा दिसते त्यावेळेला समजायचे की व्हिटॅमिन डीची कमतरता आहे. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे आपल्याला केस पांढरे होणे, केस गळणे किंवा हाडांसंबंधीचे देखील आपल्याला आजार हे होऊ शकतात.
तसेच व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे आपल्याला दाताच्या समस्या देखील उद्भवू शकतात. तर मग हे व्हिटॅमिन डी मिळते कशातून? तर अगदी कोवळे जे सूर्यकिरण असतात यामध्ये जर आपण बसलो तर आपल्या शरीराची जी व्हिटॅमिन डीची कमतरता ही भरून काढायला मदत होते. तसेच पत्ताकोबी, पालक, गाजर, दूध आणि दुधाचे पदार्थ जसे तूप, लोणी किंवा इतर दुधाचे पदार्थ यामधून देखील व्हिटॅमिन डीची पूर्तता व्हायला मदत होते. परंतु सगळ्यात जास्त आपल्याला व्हिटॅमिन डी जे मिळते हे सूर्यकिरणांपासूनच मिळतं. त्यामुळे नियमितपणे जर आपण कोवळ्या किरणांमध्ये बसलो तर आपल्या शरीराची जी व्हिटॅमिन डीची गरज आहे ही पूर्ण व्हायला मदत होते. त्यानंतरचे व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन ई. व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे व्यक्तीला विविध त्वचारोग होऊ शकतात, तसेच स्त्री किंवा पुरुषांमध्ये वंध्यत्व देखील होऊ शकते. आपल्या आहारामध्ये जर नियमितपणे व्हिटॅमिन ईचा समावेश असेल तर आपली त्वचा ही नितळ आणि निरोगी राहते. याचबरोबर पहिले धातू म्हणजे रस आणि रक्त ज्याप्रमाणे चांगले राहण्यासाठी व्हिटॅमिन ई आवश्यक आहे, याप्रमाणेच 7 धातूपैकी शेवटचा धातू शुक्र म्हणजे स्त्रियांमध्ये स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये शुक्र हे चांगले राहण्यासाठी देखील व्हिटॅमिन ईची आवश्यकता असते. व्हिटॅमिन ई हे मोड आलेले कडधान्य, हिरव्या पालेभाज्या, कांदा, लसूण, शेंगदाणे तेल, दूध, तूप यामध्ये भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये या आहारीय पदार्थांचा समावेश करणे आवश्यक आहे. आपल्या शरीरामध्ये आयर्न हे देखील आवश्यक असते. आयर्नच्या कमतरतेमुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण देखील कमी होते. ज्या वेळेला आयर्न हे योग्य प्रमाणात असते त्यावेळेला हिमोग्लोबिन जर चांगल्या अवस्थेत असेल, आपल्या शरीरावरील त्वचा ही कांतिमय आणि तेजोमय होते. याचबरोबर जर आयर्नची कमतरता शरीरात असेल तर त्वचा ही निस्तेज आणि कोरडी अशी व्हायला लागते. याबरोबरच डोळ्याखाली काळे वर्तुळ देखील होतात जेव्हा शरीरामध्ये आयर्नची कमतरता असते. हे हिमोग्लोबिन, आयर्न आपल्या रक्तामध्ये साठलेले असते आणि ज्या वेळेला हे योग्य प्रमाणात असते त्यावेळेला त्वचा चांगली असते, शरीर थकत नाही. परंतु ज्या वेळेला यांची कमतरता शरीरामध्ये भासते त्यावेळेला शरीर हे थकलेले, डोळे थकलेले, त्वचा देखील थकलेली ही दिसते. त्यामुळे आपल्या आहारात आयर्न असलेले पदार्थ घेणे खूप आवश्यक आहे. बीट, गाजर, टोमॅटो, खजूर, गूळ, शेंगदाणे यामध्ये आयर्न हे भरपूर प्रमाणात असते. यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण देखील वाढायला मदत होते. आपल्या शरीराला ऊर्जा देणारे घटक म्हणजे कोणते, तर तेल, तूप, लोणी, साखर, गूळ यापासून आपल्या शरीराला ऊर्जाही मिळत असते आणि या ऊर्जेमुळे देखील आपली त्वचा ही चांगली राहत असते. तेल, तूप, लोणी हे स्निग्ध पदार्थ आहेत. यामुळे आपल्या शरीराची स्निग्धांशाची गरज भागवली जाते. म्हणजेच त्वचेवर जी स्निग्धता असते ती या घटकांमुळे आपल्याला मिळत असते. म्हणजे जे काही मी आत्ता सांगितले प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स किंवा स्निग्ध पदार्थ हे जर आपल्या आहारामध्ये नियमितपणे सेवन केले तर आपले त्वचा याबरोबरच इतर धातूंचे आरोग्य देखील चांगले प्रकारे टिकवून ठेवले जाते. परंतु आपण डायटिंग करण्याच्या नादामध्ये या पदार्थांपासून लांब राहतो. विशेषतः स्निग्ध पदार्थ म्हणजे तेल, तूप, लोणी, साखर हे आपण आपल्या आहारामध्ये कमी घेतो किंवा खूप जास्त कमी प्रमाणात घ्यायला लागतो आणि त्यामुळे शरीराची गरज पूर्ण होत नाही आणि आपण निस्तेज असे दिसायला लागतो. यामुळे विविध त्वचा रोग व्हायला लागतात. परंतु यांचा समावेश आपल्या आहारामध्ये योग्य प्रमाणात जर घेतला तर आपले वजन देखील चांगले राहते आणि आपली त्वचा देखील चांगली राहायला मदत होते. त्यामुळे फक्त बाह्यतःच आपण शरीराची, त्वचेची काळजी घेणे आवश्यक आहे असे नाही, तर आपल्या आहाराकडे जर आपण चांगल्या प्रकारे लक्ष दिले आणि या आहारीय पदार्थांचा जर समावेश नियमितपणे आपल्या आहारात घेतला तर आपले त्वचेचे सौंदर्य नक्कीच चांगले टिकवायला मदत होते. तर अशा प्रकारे विविध आहार्य पदार्थांचा समावेश करून आपण आपल्या त्वचेचे आरोग्य चांगले ठेवू शकतो आणि आपली त्वचा ही नितळ आणि कांतिमय व्हायला मदत होते. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये मला लिहून पाठवू शकता. आपल्याला विविध आजारांवर आयुर्वेदिक कन्सल्टेशन हवी असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय आणि आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.